Maharashtra शासनाचे ग्रामविकास विभागाने बावीस जून दोन हजार एकोणवीसचे परिपत्रकानुसार ग्रामपंचायतची पथदिव्यांची बिले पंधराव्या वित्त आयोगाने खर्च करण्यास मान्यता दिलेली आहे. परंतु छोट्या गावाला पंधराव्या वित्त आयोगाचे निधी कमीत कमी पाच व सहा लक्ष रुपये आलेला आहे. सरासरी ग्रामपंचायतच्या पथदिव्यांची बिले चार ते पाच लक्ष रुपयांच्या दरम्यान आहे. जर पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीचा वापर लाईट बिल भरण्यासाठी केला व संगणक परिचालकाचे मानधनाकरिता एक लक्ष सत्तेचाळीस हजार रुपये खर्च केला तर आराखड्याप्रमाणे विकास कार्य करण्यासाठी कोणताही निधी हा ग्रामपंचायतकडे शिल्लक राहत नाही. तरी पंधराव्या वित्त आयोगाचे निधीचा वापर लाईट बिल भरण्यासाठी घेतलेला निर्णय हा ग्रामपंचायतसाठी अन्यायकारक असून तो रद्द करावा व ग्रामपंचायत स्ट्रीट लाईट बिल महाराष्ट्र शासनाने भरावे. सोबतच ग्रामपंचायत शासनाच्या परिपत्रकानुसार पाणी पुरवठा वीज बिले पंधराव्या वित्त आयोगाने भरण्यात यावी. मात्र शासनाने कोणतेही नियोजन न करता पंधराव्या वित्त आयोगाच्या आराखड्यामध्ये तरतुदी केलेली नाही, तरी पंधराव्या वित्त आयोगाचे मधून बिलाचे पेमेंट करता येत नाही. हे बिल भरायचे असल्यास ग्रामपंचायतला शासनाकडून कोणत्याही मार्गदर्शक सूचना अद्यापही प्राप्त झालेल्या नाही. महावितरणने तेवीस जूनचे परिपत्रक प्रसिद्ध झाले तेव्हापासून वीज जोडणी कापण्याचा सपाटा सुरू केला आहे. दीड वर्षापासून लॉकडाऊन असल्यामुळे ग्रामपंचायतची वसुली ठप्प आहे. वसुली करण्यासाठी काही कालावधी लागेल, तोपर्यंत वीज जोडणी कापणे थांबवावे आणि वीज कनेक्शन पाणी पुरवठ्याची असल्यामुळे जीवनावश्यक बाबींवर परिणाम झालेला आहे. गावातील लोक पाण्याअभावी कासावीस होत आहे. या विषयाबाबत त्वरित निर्णय घेण्यात यावा, अन्यथा आक्रमक पवित्रा घेण्यात येईल आणि काही अनुचित प्रकार घडल्यास शासन जबाबदार राहील असा दम देत मागणी मान्य न झाल्यास सरपंच सेवा महासंघ राज्यभर ठिय्या आंदोलन करेल असा इशारा सरपंच सेवा महासंघाचे तालुकाध्यक्ष पंकज मेटे यांच्या नेतृत्वामध्ये देण्यात आला. हे निवेदन देतेवेळी अर्पिता वाट, राहुल वनवे, जगदीश नरखेडकर, महेश कडू, शिवा बसवनाथे, मनोहर बगडे, विशाल रिठे, निवृत्ती केशरखाने, दिनेश धवस, सुनील किंजळकर, विनय बोबडे, रोशन मुंदाने, राजेंद्र दांडगे, ओमप्रकाश साळवे आदी उपस्थित होते.
पंचायत समिती येथे सरपंच महासंघाच्या वतीने आम्ही बी डी ओ साहेबांना निवेदन दिले. त्यामध्ये प्रामुख्याने पाणीपुरवठा, वीज, स्ट्रीट लाईट व जे पेपर रोस्टर ग्रामपंचायतला देण्यात येत आहे, ज्याचे दहा हजाराचं बिल पंधरा पंधरा हजार पेपर रोस्टर ग्रामपंचायतला आकारणी येत आहे. त्या संदर्भात आम्ही बी डी ओ साहेबांशी चर्चा करून त्यांचे निवेदन आम्ही दिलेले आहे. या संदर्भात जर काही कारवाई झाली नाही तर सरपंच महासंघ हा आक्रमक होऊन पुरा जिल्ह्याभर तीव्र आंदोलन करेल असे मी नमूद करतो.
अ, जर असं केलं नाही, महा महावितरण कंपनीने जर ही मोहीम थांबवली नाही तर त्यांना जर वीज स्ट्रीटलाईटचे बिल आमच्याकडून ग्रामपंचायतकडून अपेक्षित आहे, तर ग्रामपंचायत सर्व ग्रामपंचायती सरपंचांना, सचिवांना माझी विनंती राहील या विषयावर की त्यांनी सर्व गावातील पोलचा सर्वे करून त्यांच्यावर कर आकारणी करण्यात यावी आणि त्यांनी कर आकारणी केल्याशिवाय स्ट्रीटलाईटचे बिल भरू नये अशी माझी विनंती राहील.
उत्तम ब्राह्मणवाडे, सागर सव्वालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.